तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं आज स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो घरातली माणसं सगळी नादावड्याच्या आळी आहेत पेऊसाठी. तर बघा, ही आमची सगळी घरातली फॅमिली आहे. चला, आता आम्ही जाता. बघा, आता इकडे ओमनी पण आमची भरली आहे. इकडे महिला मंडळ सगळं ओमनीत बसले आहेत. चला, आता आपण जाऊया. हा, चला. आता आम्ही इला इकडे पेट्रोल पंपावर. तिकडे पाऊस होता, त्यामुळे व्हिडिओ करू भेटलो नाही. आता इकडे पेट्रोल भरतो.
अरे माझा रे बाबा.
बघा. आता आम्ही जाणार आहे ना थेट नादावड्यात. तर बघा, आता आम्ही चाललो हायवे. आमची पुढे गाडी आणि हे मागे.
माहीत असणार.
तर बघा, आता आम्ही इला इकडे जवळजवळ वाटेत इला वाव. आता 2 मिनिटात पोहोचू आमच्या जागेवर. बघा, आता आम्ही इकडे रस्तो चुकला आहो, इकडे दुसरीकडे इला आहो. चला आता हे लेफ्ट मार, ते बघ थंय आता होय. चला. बघा, आता इकडे जाता आम्ही परत मागे, वाडी तिकडे चुकला आहो. जाऊ दे, जाऊ दे. तर बघा, तिकडे आम्ही चुकला होता, हय ह्याच जागेवर चुकला. हय आपल्या तीन फाटे आहेत त्यामुळे. आता आमका जायचा इकडे. चला हा तिकडे सरळ जा, सरळ चल. चला, आता आम्ही इला इकडे मंदिराकडे, विठ्ठल रखुमाई मंदिर नाधवडे. तर जाता पुढे धरणावर. बघा, आता हे सगळे ओमनीतले माणसं आता उतारतात. चला चला.
सावीतला गाडी.
चला चला. हा.
थोडक्यात रस्ता चुकला.
चला जाऊया. बघा. तर बघा, आता आम्ही चाललो. ही बघा सगळी गँग गेली या. हा, चला. हा, चला बाय बाय करा. हा.
तर आता आम्ही फायनली इकडे धरणावर इलाव. इकडे सगळे पोहतच आहेत. बघा, सगळे इकडे मजा करतच आहेत. आता आमची पण वेळ येत. तर बघा, आता आम्ही फायनली इकडे पोहोचलो आणि आता आमची सगळी माणसं इकडे उतारली हं. हा, चला. तर आता आम्ही इकडे पेवतो आहोत. चला चला.
नको.
तर आता बघा, सगळीकडे मजा करतच आहेत. पेवा पेवा.
पेवा.
तू पण जा.
ए सगळ्यांनी या.
ए, माझ्या मोबाईल कुठं? श्रावणी, मोबाईल कुठून?
घाबरते
तर आता आम्ही बऱ्यापैकी पेवला भाऊ, मजा मस्त इकडे येता. तर तुमका पण इकडे मजा येऊचो असत तर यावा इकडे नादावड्यात.
तर इकडे पण हे पण मजा घेत होतो पाण्याची. तर आता बघा इकडे आमका बरोच वेळ झालो, तरी पण आता हे काय बाहेर येत नाही आहेत. तर यांका अजून पेवसाचा. तर आता आम्ही इकडे मस्तपैकी पेव लावणे. आता आमची सगळी फॅमिली चालली घराकडे. हा चला चला, हातीत काहीतरी दाखवा. चला आपण जाऊया आता घराकडे. चला बाय बाय. आमचो परत इकडे परतीचो प्रवास चालू झालो असा म्हणू काय हरकत नाही.